कांदा उत्पादकांच्या मागचं संकट काही संपायचं नाव घेईना. आधीच निर्यात बंदी करून सरकारनं कांद्याचे भाव पाडले, त्यात आता हमाल, मापाडी आणि व्यापाऱ्यांच्या भांडणात शेतकरी भरडला जातोय. आशियातील कांदा हब असलेल्या नाशिक जिल्ह्यात गेल्या 13 दिवसांपासून कांद्याचे व्यवहार ठप्प आहेत. याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसतोय. मग नाशिक कांदा बाजारातील नेमका तिढा काय आहे? याचा कांदा उत्पादकांना आता काय फटका बसतोय आणि बाजार सुरू झाल्यानंतर काय घडू शकतं? ह्या सगळ्या भानगडीत कांदा भावाचं गणित काय आहे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. परंतु त्यापूर्वी कांद्याबद्दल अतिशय माहितीपूर्ण आणि वेळेत व्हिडिओ बनवणाऱ्या AgriCola चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याची नक्की गरज आहे. नाशिक जिल्हा आशिया खंडात कांद्यासाठी ओळखला जातो. देशाच्या बाजाराचं लक्ष नाशिक कांदा बाजारावर असतं. नाशिक बाजारातील घडामोडींचा देशातील इतर बाजारांवर लगेच परिणाम होत असतो. नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्या बंद असल्याने जवळपास 1.5 लाख क्विंटल कांद्याची उलाढाल बंद झाली. आधीच सरकारने निर्यात बंदी करून कांद्याचे भाव पाडले. कांदा विकून कसाबसा उत्पादन खर्च निघत होता. त्यातच पाडव्यासारखा सण, लग्नसराई, दुःखसुख भागवण्यासाठी शेतकऱ्यांना कांद्याचा आधार असतो. पण लिलाव बंद असल्याने शेतकऱ्यांची कोंडी झाली. पडलेल्या भावात कांद्याची खरेदी बाजाराबाहेर सुरूच होती. आधीच सरकारनं शेतकऱ्यांना निर्यात बंदी करून लुटलं, आता बाजार समित्या बंद ठेवून काही व्यापारी लुटत आहेत. खरं तर नाशिक जिल्ह्यातील हमाल, मापाडी आणि व्यापारी यांचा वाद खूप जुना आहे. आपल्याला माहित आहे की पूर्वी शेतकऱ्यांकडून हमाली, वाराई, तोलाई कपात व्हायची. मात्र 2008 पासून लेव्हीची रक्कम शेतकऱ्यांकडून कपात न करता खरेदीदारांकडून कपात करायची असा औरंगाबाद खंडपीठाने निर्णय दिला होता. लेव्हीची रक्कम राज्य शासनाने खरेदीदाराकडून वसूल करावी असा निर्णय न्यायालयाने दिला. पण हा निर्णय व्यापाऱ्यांना मान्य नव्हता. त्यामुळे त्यांनी या निर्णयाविरुद्ध व्यापाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर न्यायालयाने जिल्हा न्यायालयात निर्णय घ्यावा असे नमूद केले. म्हणजेच लेव्हीचा निर्णय जिल्हा न्यायालयात आहे. यावर मे महिन्यात सुनावणी होण्याची शक्यता आहे. इथपर्यंत सर्व ठीक आहे, पण 2008 पासून मात्र लेव्हीची रक्कम कपात होत नसल्याने ती माथाडी मंडळाकडे जमा होत नाही. म्हणजे लेव्हीची रक्कम व्यापाऱ्यांकडे थकीत आहे. जोपर्यंत लेव्हीची रक्कम आणि त्यावरचा दंड माथाडी मंडळाकडे जमा होत नाही तोपर्यंत लिलाव प्रक्रियेत सहभागी होणार नाही असा पवित्रा माथाडी कामगार मंडळाने दिलाय. तर दुसरीकडे हमाली, वाराई, तोलाई कपात केल्यानंतरही आमच्याकडे लेव्ही मागितली जाते. हमाली, तोलाई आणि वाराई कपात करत असताना लेव्ही देण्याचा प्रश्नच येत नाही अशी भूमिका व्यापाऱ्यांनी घेतली. तुम्ही लेव्ही मागत असाल तर आम्ही शेतकऱ्यांकडून हमाली, तोलाई आणि वाराई वसूल करणार नाही अशी भूमिका व्यापाऱ्यांनी घेतली. माथाडी मंडळ आणि व्यापारी यांच्यात लेव्हीवरून अद्याप तोडगा निघाला नाहीये. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील कांद्याचे व्यापारी मार्च एंडला मार्केट 29 मार्चला बंद झाल्यानंतर 1 एप्रिल पासून सुरळीत होणं अपेक्षित असताना ठप्प आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांकडे उन्हाळ कांदा पडून आहे. कांदा बाजारात सलग गेली 13 दिवस बंद आल्याने बाजार सुरू झाल्यानंतर बाजारातील आवक वाढू शकते आणि त्याचा परिणाम हा दरावर होऊ शकतो. तर सध्या बाजार बंद असल्याने कमी भावात खरेदी सुरूच आहे असा दुहेरी फटका कांदा उत्पादकांना बसत आहे. बाजारात सध्या कांद्याला क्विंटलला 1200 ते 1400 रुपयांचा भाव मिळत आहे. नाशिक जिल्ह्यातील कांदा लिलाव ठप्प असल्याचा फायदा राज्यातील इतर बाजारातील कांद्याला मिळत नाही. खरं तर नाशिक सारख्या जिल्ह्यात लिलाव बंद आहे म्हटल्यावर कांद्याचा भाव वाढायला पाहिजे, पण सरकारच्या धोरणांचा दबाव कायम आहे. दुसरीकडे बदलत्या वातावरणाचा कांद्यावर परिणाम होत असल्याचे शेतकरी सांगत आहेत. तापमानात अचानक चढ उतार होत आहे, पावसाळी वातावरणही तयार होत आहे. या बदलत्या वातावरणाचा चाळीतील कांद्याच्या टिकवण क्षमतेवर परिणाम होऊ शकतो, असेही शेतकऱ्यांनी सांगितले. बाकी कांदा सोडून हळद किंवा लिंबू पिकाची माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिसत असलेले व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.